Hello everyone, Vinaya Tembe. आज आपण घेऊया इंग्लिश ग्रामर, त्यातला अतिशय महत्त्वाचा topic direct and indirect speech. आता सगळ्यात पहिल्यांदा डायरेक्ट स्पीच म्हणजे काय असतं, तर जेव्हा आपण कोणीतरी असं असं बोललं असं आपण जेव्हा दुसऱ्याला सांगतो. समजा मी म्हटलं की तो म्हणाला मी आज बरा नाही आहे, असं समजा मी म्हटलं, तर तो म्हणाला म्हणजेच मी तो काय म्हणाला हे मी कोणाला तरी आणखीन सांगते आहे. आणि कसं सांगते, तो म्हणाला मी आज बरा नाही आहे, मी आज बरा नाही आहे, तो जे काही म्हणाला आहे ते मी एक्झॅक्ट त्याच शब्दांमध्ये दुसऱ्याला सांगते आहे. सेम टू सेम त्याच्या तोंडातून बाहेर आलेले शब्द मी तसेच्या तसे दुसऱ्याला सांगते आहे, तेव्हा आपण त्याला म्हणतो डायरेक्ट स्पीच. हे जे वाक्य तो म्हणाला मी बरा नाही आहे हे डायरेक्ट स्पीच झालं, कारण तो काय म्हणाला ते एक्झॅक्ट शब्द मी दुसऱ्याला सांगितले म्हणून डायरेक्ट स्पीच. पण समजा मी म्हटलं मराठीत तो म्हणाला की तो आज बरा नाही आहे, तर आता तो म्हणाला काय ते मी माझ्या शब्दातून सांगितलं की तो आज बरा नाही आहे, हे मी माझ्या शब्दातून सांगितलं. तो स्वतः काय असं म्हणणार नाही. म्हणजे जर मला म्हणायचं असेल मी आज बरी नाही आहे, तर मी काय असं म्हणणार नाही की ती आज बरी नाही आहे, असं आपण नाही म्हणत. आपण चेंज करतो जेव्हा आपण दुसऱ्यांना ते सांगतो. म्हणून जेव्हा मी म्हटलं की त्याने काय सांगितलं आहे ते मी माझ्या शब्दातून दुसऱ्यांना सांगितलं, त्यावेळेला आपण म्हणतो इनडायरेक्ट स्पीच. तो म्हणाला की तो आज बरा नाही आहे, मग तिथे आपण मी न वापरता तो वापरला, म्हणजेच ते आपण इनडायरेक्ट केलं, बदललं, म्हणून ते झालं इनडायरेक्ट स्पीच. आता इनडायरेक्ट स्पीचला अजूनही दुसरा शब्द आहे, तो आहे रिपोर्टेड स्पीच. डायरेक्ट स्पीच किंवा इनडायरेक्ट स्पीच आणि रिपोर्टेड स्पीच. डायरेक्ट स्पीच हा एक प्रकार, त्याचं इनडायरेक्ट स्पीच हा दुसरा प्रकार. इनडायरेक्ट स्पीचचं अजून एक नाव रिपोर्टेड स्पीच. ओके, तर ही सेंटेन्सेस आज आपण बघणार आहोत. ग्रामरमधला, व्याकरणातला खूप महत्त्वाचा भाग. सुरुवात करूया. डायरेक्ट स्पीच म्हणजे आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे मी कोणाबद्दल तरी सांगताना तो काय म्हणाला ते एक्झॅक्ट त्याचे शब्द दुसऱ्यांना सांगितले की झालं डायरेक्ट स्पीच. इनडायरेक्ट स्पीच किंवा रिपोर्टेड स्पीच म्हणजेच मी तो काय म्हणाला हे माझ्या शब्दात दुसऱ्यांना सांगितलं की झालं ते इनडायरेक्ट स्पीच किंवा रिपोर्टेड स्पीच हा दुसरा शब्द त्यासाठी. आता वाक्य बघूया इंग्लिशमधली. Nita said I am busy now. हां, फॉर एक्झाम्पल मी सांगते आहे कोणाला तरी, काय सांगते आहे, नीता म्हणाली मी आत्ता बिझी आहे, कामात आहे.
मग झालं मी आत्ता कामात आहे म्हणजेच डायरेक्ट स्पीच झालं. ते मराठीत आपण चेंज करायचं असेल इनडायरेक्टमध्ये तर कसं करू? नीता म्हणाली की ती आज बरी नाही आहे. सेम टू सेम असंच आपण इंग्लिश करतो. नीता सेड की हा शब्द जो इंग्लिश मराठीत आपण वापरतो, नीता म्हणाली की, तर जो की आहे मराठीतला इंग्लिशमध्ये म्हणायचं दॅट. ती आपण त्या आयचं म्हणजे मीचं ती केलं, ती म्हणजे तिथे झालं शी. आज बरी नव्हती, बरी नव्हती असं म्हणताना आपण तिथे वॉज बिझी, बरी नाही सॉरी आपण बिझी घेतो आहे हा शब्द, वॉज बिझी नाव, बिझी म्हणजे कामात होती, की नीता म्हणाली की ती आज कामात होती, हे आपण जे बोललो ते वॉज बिझी. आणि हा नाऊ म्हणजे आत्ता, तो जेव्हा आपण इनडायरेक्ट करतो वाक्य तेव्हा बनतं then. Okay, असा हा फरक आहे. मराठीतही आपण त्याप्रमाणे बोलतच असतो. आता आपण इंग्लिश वाक्यांनुसार रूल्स बघून म्हणजे नियम बघून सगळं काही एक्सप्लेन मी सांगते, एक्सप्लेन करते, सगळं काही डिटेल सांगते. डायरेक्ट स्पीचमधलं पहिलं वाक्य, Nita said comma in double inverted commas I am busy now double inverted commas close. Comma म्हणजे स्वल्पविराम, डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह. ओके, जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचमध्ये वाक्य लिहितो तेव्हा नीता सेड त्यानंतर एक स्वल्पविराम देतो म्हणजे कॉमा देतो, आणि जे काही आपण बोलतोय ते आपण काय ते दुहेरी अवतरण चिन्हात म्हणजेच डबल इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये लिहितो. ओके, कारण हे डायरेक्ट स्पीच आहे म्हणून. हे वाक्य जेव्हा आपण इनडायरेक्ट करतो तेव्हा आधी आपण ते आपल्या शब्दात सांगितल्यामुळे तिथे कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमाज आपण वापरत नाही इनडायरेक्ट वाक्यात. नीता सेड की हे जे मराठीत म्हणतो ते इंग्लिशमध्ये आपण म्हणतोय that. Nita said that. आता सर्वनाम आय ते नेहमी बदलतं, इथे मुलगी किंवा स्त्री असल्यामुळे ते शी होणार आहे, आयचं शी झालं. ॲम हा काळ आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ. जेव्हा तो इनडायरेक्टमध्ये आपण वाक्य बनवतो तेव्हा बनतो साधा भूतकाळ. तिन्ही वाक्य आज मी प्रेझेंट टेन्स वर्तमान काळातलीच घेतली आहेत आणि ती तिन्ही वाक्य पास्ट म्हणजे भूतकाळात होत आहेत इनडायरेक्ट स्पीचमध्ये. वर्तमान काळ भूतकाळात बदलतो. पहिलं आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमान काळ, तो बदलणार आहे सिम्पल पास्ट टेन्स, साध्या भूतकाळात. ॲमचं होणार साधा भूतकाळ म्हणून वॉज, शी एकवचनी आहे म्हणून वॉज, ॲमचं झालं वॉज. बिझी हा शब्द सेम राहतो, बिझी. आणि नाऊ म्हणजे आत्ता असं ती म्हणते ते आपण चेंज करतो then, तेव्हा, नंतर अशा अर्थी. ओके, म्हणून लक्षात नियम ठेवायचे आहेत. नीता सेड that घालायचा शब्द, प्रोनाऊन बदलायचं त्यानुसार, हां वाक्यानुसार. शी ॲमचं वॉज करायचं, म्हणजे वर्तमानकाळी रूप भूतकाळी करायचं. बिझी then now शब्द आला तर तो नाऊ शब्द नेहमी इनडायरेक्ट स्पीचमध्ये then असा बनवायचा. हे नियम पहिल्या वाक्यासाठी. आता बघूया दुसरं वाक्य. राकेश सेड, इन कॉमा पहिला, in double inverted commas, I am happy. Rakesh म्हणाला मी आनंदी आहे. हे वाक्य आपल्याला बनवायचं इनडायरेक्ट. पहिला राकेश सेड हे सेम प्रत्येक ठिकाणी ते सेम ठेवायचं. राकेश सेड इनडायरेक्टमध्ये that शब्द वापरायचा, कॉमा डबल इन्व्हर्टेड कॉमाज घालायचे नाहीत. आयचा काय बनणार इथे आता? राकेश मुलगा असेल किंवा पुरुष असेल एकवचनी, म्हणून तो झाला ही. ॲम एकवचनी भूतकाळी रूप, वॉज, हॅपी हा शब्द same. Rakesh said I am happy. Rakesh said that he was happy. हे झालं इनडायरेक्ट स्पीच. तिसरं वाक्य, दोन्ही पहिली वाक्य आहेत सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे साधा वर्तमान काळ. आता तिसरं वाक्य, She said my mother is cooking. ती म्हणाली माझी आई स्वयंपाक बनवत आहे. हां, कुठचा काळ आहे? प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू वर्तमान काळ. बघूया वाक्य आता. पहिलं शी सेड सेम राहणार, दॅट शब्द आपण नेहमीसारखा नियमानुसार ॲड करणार. She said that. माय सर्वनामे प्रोनाऊने, मायचं शी म्हणजे माय ती म्हटल्यावर तिचं असं म्हणतो आपण, तसं तिची हर. मदर हे मदरच राहणार, ते नाऊन आहे, ते नाही बदलत. She said that her mother is cooking. क्रियापद आपण बनवणार भूतकाळात, म्हणून झालं वॉज कुकिंग. म्हणजेच काय झालं? Is cooking आहे प्रेझेंट कंटिन्युअसमधलं, वॉज कुकिंग आपण केलं पास्ट कंटिन्युअसमध्ये म्हणजेच चालू भूतकाळात. ओके, हे तिसऱ्या वाक्याबद्दल. आता बघूया चौथं वाक्य. We said they are going. We said तसंच राहिलं, दॅट वापरलं, they are going ते जात आहेत. त्यातला दे आणखीन तिसऱ्याबद्दल कोणाबद्दल तरी आपण बोलतोय म्हणून ते सेम राहतं. We said that they are going. Are going आहे प्रेझेंट कंटिन्युअस म्हणजेच चालू वर्तमान काळ, तो आपण बदलतो पास्ट कंटिन्युअस म्हणजेच चालू भूतकाळ. आर गोईंगचं होतं वर गोईंग. आर अनेकवचनी म्हणू नये, तसंच वर हे सुद्धा अनेकवचनी क्रियापद आहे. Are going, were going. We said they are going. Indirect speech, we said that they were going. Okay, next sentence, Manish said.
I have done my work. Manish said हे तसंच राहणार, मनीष सेड. त्यानंतर दॅट हा शब्द लागणार नियमानुसार. Manish said that. I, Manish हा मुलगा किंवा पुरुष, एकवचनी ही. आयचा झाला ही, सर्वनाम प्रोनाऊन बदललं. Manish said that he have done क्रियापद. Have done कुठचा काळ आहे? Present perfect tense. Present perfect tense म्हणजेच मराठीत कुठचा होतो तो? पूर्ण भविष्य, पूर्ण वर्तमान काळ. प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पूर्ण वर्तमान काळ. हॅव डनचं आपण इथे बनवतो इनडायरेक्टमध्ये पास्ट परफेक्ट टेन्समध्ये. पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजेच मराठीत झाला पूर्ण भूतकाळ, म्हणून आपण इथे केला had done. Okay, have done, had done. My work, परत माय प्रोनाऊन सर्वनाम बदलतं. आता ही आहे मनीष म्हणजे, आणि त्यामुळे तिथे लिहायचं मायच्या ऐवजी हीच, त्याचं. माय म्हणजे माझं, हीच म्हणजे त्याचं. वर्क शब्द सेम राहणार. Manish said that he had done work असं ते वाक्य बदललं. काळ कुठचा होता? प्रेझेंट परफेक्ट टेन्स, त्याचा आपण बनवला पास्ट परफेक्ट टेन्स. आणि पुढचं वाक्य, Pinku said he has sung a song. Pinku म्हणाली त्याने गाणं गायलेलं आहे, नुकतंच गायलेलं आहे अशा अर्थी. परत काळ आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स, म्हणजेच मराठीत झाला पूर्ण वर्तमान काळ. आपण आता बदलूया वाक्य. पिंकू सेड सेम, त्याच्यापुढे दॅट लावायचा इनडायरेक्टमध्ये, पिंकू सेड that. आता हा ही परत ती अजून तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत असल्यामुळे तो मात्र सेम राहतो. He has sung, has sung कुठचं आहे? प्रेझेंटमधलं आहे, ते आपण बनवणार आहोत पास्टमध्ये. हॅजचं झालं पास्ट हॅड, संग हे रूप तिसरं आहे ते तसंच राहतं, हॅड संग. अ सॉन्ग हे तर सरळपणे नाऊन म्हणजे नाम आहे, ते सेम राहणार आहे. Had sung a song same. Okay. Pinku said he has sung a song. Pinku said that he had sung a song. अशी ही सहा वाक्य. पहिली दोन आहेत सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजेच साधा वर्तमानकाळ. तिसरं आणि चौथं आहे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू वर्तमानकाळ. आणि पाचवं आणि सहावं आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमानकाळ. आता रूल्स बघूया, नियम. When reporting verb is in past tense then. आता हा रिपोर्टिंग वर्ब हा काय प्रकार आहे? तर जेव्हा आपण इथे Neeta said, Rakesh said, she said, we said, Manish said, Pinku said ही सगळे सेड जे घेतलेत, हे सगळे सेड म्हणजे म्हणाली, म्हणाला असे सगळे भूतकाळात आहेत. त्या सगळ्या सेड क्रियापदं आहेत, त्यांना म्हणतात रिपोर्टिंग वर्ब. रिपोर्टिंग वर्ब म्हणजे आपण सांगतोय ती क्रियापदं, म्हणून ही सगळी रिपोर्टिंग वर्ब्स क्रियापदं आहेत. ती जेव्हा पास्ट टेन्समध्ये असतात, सेड पास्ट टेन्स आहे सगळ्या साही वाक्यांमध्ये पास्ट टेन्स आहे. जेव्हा पास्ट टेन्समध्ये असतात तेव्हा काय नियम आहेत? तर पहिला नियम, सिम्पल प्रेझेंट टेन्स हा बनतो सिम्पल पास्ट टेन्स, म्हणजेच साधा वर्तमानकाळ बनतो साधा भूतकाळ. एक्झाम्पल, ॲमचं झालं वॉज. ओके. दुसरं प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स म्हणजेच चालू वर्तमानकाळ बदलतो, changes to past continuous tense म्हणजेच चालू भूतकाळात. एक्झाम्पल, is cooking ते बनलं वॉज कुकिंग. ओके. आणि तिसरा नियम, प्रेझेंट परफेक्ट टेन्स म्हणजेच पूर्ण वर्तमानकाळ चेंजेस टू बदलतो कशात? पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळात. एक्झाम्पल, have done हे झालं प्रेझेंट परफेक्ट टेन्समधलं, हॅड डन हे झालं पास्ट परफेक्ट टेन्समध्ये. ओके. अशी ही सगळी रचना. आता अजून नियम. पहिला नियमामध्ये इथे आपण कॉमा आणि इन्व्हर्टेड कॉमाज डायरेक्ट स्पीचमध्ये वापरतो, जे इनडायरेक्ट स्पीचमध्ये आपण अजिबात वापरत नाही. हा झाला पहिला नियम. दुसरा नियम, इथे कॉमा सगळे जे सेड नंतर घातलेत त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमाज जे वाक्य येतं त्या कॉमा त्याच्यात इन्व्हर्टेड कॉमाजमध्ये पहिलं अक्षर कंपल्सरी कॅपिटल काढायचं आहे. I मायमधलं एम, हा देमधला टी, हा आय आणि हा ही, हीमधला एच. पहिलं अक्षर कॅपिटल. दुहेरी अवतरण चिन्हातल्या वाक्यांमधलं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं, हा अजून एक नियम. आणखीन एक नियम काय? Conjunction that before indirect speech. He indirect speech, त्याच्यात हे कंजंक्शन ह्या दॅटला कंजंक्शन म्हणतात. हे जे दॅट आहे ते घालायचं आहे, असा नियम येतो. प्रत्येक वाक्याला आपण ते घातलं आहे, that that that. पुढचा नियम, pronoun changes in person. Pronoun change झाली आहेत, बदलली आहेत. आय इथे झाला शी, ह्या आयचा झाला ही. वाक्यानुसार सर्वनामं बदलतात. Adverb now changes to then. हे नाऊ हे ॲडवर्ब आहे, क्रियाविशेषण आहे, ते कशात बदलतं? देनमध्ये. जेव्हा जेव्हा डायरेक्ट स्पीचमध्ये नाऊ हा शब्द येईल तेव्हा तेव्हा तो इनडायरेक्ट स्पीचमध्ये then बनवायचा. ओके, एवढं लक्षात ठेवलं की झालं काम. असे हे सगळे नियम, सगळं काही मी आज सांगितलं डायरेक्ट आणि इनडायरेक्ट स्पीचबद्दल, आणि फक्त प्रेझेंट टेन्स, वर्तमान काळ फक्त घेतला. बाकीचे मी व्हिडिओज करतच राहीन ह्याबद्दलचे, नक्की पाहत राहा आणि आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you very much for watching this video. Bye.